मे महिन्याच्या कडाक्याच्या उन्हात कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं कोल्हापूर शहर जलमय झालंय. हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केला असून पुढील 2 दिवसही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. ऐन उन्हाळ्यात कोल्हापुरात पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. मागील आठवडाभरापासून सुरू असलेल्या जोरदार सरींमुळे शहरात मान्सूनपूर्व वातावरण निर्माण झालंय. मंगळवारी आणि बुधवारी वळवाच्या पावसानं शहराला झोडपून काढलं. आज गुरुवारीही सकाळपासून रिपरिप सुरू आहे. गेल्या 24 तासात शहरात 37 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसामुळं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत तब्बल फूटभर वाढ झाली असून घाटावरील काही मंदिरांची शिखरं पाण्याखाली गेली आहेत. सध्या पाणी राजाराम बंधाऱ्याच्या काठापर्यंत पोहोचलं असून पाऊस असाच सुरू राहिल्यास बंधारा जलमय होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान हवामान विभागानं कोल्हापूर जिल्ह्यासाठी शुक्रवार 23 मेपर्यंत ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे पुढील 2 दिवसही पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. पावसामुळं शहरात ठिकठिकाणी डबकी दलदल तयार झाली असून नागरिकांसह दुचाकीस्वारांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. अचानक कोसळणाऱ्या सरींमुळं लोकांना रेनकोट, छत्री, टोपीसह बाहेर पडावं लागतंय. शहरातील बाजारपेठांमध्येही रेनकोट आणि छत्री खरेदीसाठी नागरिकांची गर्दी वाढलेली आहे. सध्या जरी पावसाचं प्रमाण अधिक असलं तरी प्रशासन सतर्क आहे. नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा आणि हवामान खात्याच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलंय.